आज मी मस्तपैकी छान चवदार टेस्टी अगदी काही कमी वेळातच होणारी शेवगाची शेंगाची अशी घट दाट अशी रस्सेदार रस्सा भाजी बनवलेली आहे ह्याला लागणारा वेळ खूप कमी आहे लागणारं साहित्य खूप कमी आहे आणि खायला मात्र इतकी टेस्टी चवदार की पोट भरण पण मन भरणार नाही ना इतकी चविष्ट ही भाजी तयार होती तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य बनवायची कृती व्हिडिओ आवडला तर लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा ते इकडे मी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून सोलून मस्त शिजून घेतलेल्या आहेत जास्त काही गाळ शिजवायच्या नाहीत थोड्याशा नॉर्मल याला शिजून घ्यायचं आहे आणि हे शिजवलेल्या पाण्याचाच आपल्याला रस्सा बनवायचा आहे म्हणजे ह्या पाण्यामध्ये खूप छान टेस्ट असते आणि प्रोटीनसुद्धा असतं थोडंसं आपल्याला लागणारे ला साहित्य बघूया कढीपत्त्याची पानं एक चिरलेला कांदा एक चिरलेला टमाटं घेतलेला आहे त्यानंतर इकडे मी एक वाटण केले ह्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे खोबरं अद्रक लसूण आणि हिरवी कोथंबीर म्हणजे कोथंबीर टाकून चांगलं जाडसर वाटण केलं आहे जास्त पातळणे बनवायचं काय होतं थोडंसं जाडसर म्हणजे ठीक ठेवलं ना ग्रेवी खूप छान दाटसर येतील हे बघू शकता अद्रक लसूण हिरवी कोथंबीर आणि खोबरं आणि थोडे शेंगदाणे असे भाजून घ्यायचं आणि वाटण करायचं त्यानंतर हे आपल्या शेवगाच्या शेंगा शिजून घेतल्यात आता कडाई ठेव कडाईमध्ये तेल ठेवले तर आपण याच्यामध्ये आपण कडेपत्तीचे पाने टाकायचे थोडेसे त्यानंतर आपण हा एक बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकून घेऊया ही भाजी मी सकाळच्या टिफिनसाठी बनवत आहे हा सकाळचा टाईम दाखवते तुम्हाला म्हणजे इतकी सोपी भाजी ना की तुम्ही सकाळी सुद्धा ही भाजी सहजपणे बनवू शकता तर एक कांदा आणि एक बारीक शिरलेला टमाटा मी याच्यामध्ये टाकून घेतलंय जो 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 थोड़ा -थोड़ा हे जोपर्यंत परतून होते तोपर्यंत आपण थोडीशी वाट बघायची त्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं थोडंसं तेल इथं मी रोजच्यापेक्षा एक चमचा जास्त टाकलंय कारण काय होतं तरी छान येते मग आता हे जे वाटण केलंय ते चमच्याच्या साहित्याने थोडं थोडं काढून पूर्णपणे याच्यामध्ये टाकून घेते शेंगदाणे आणि खोबरं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे अद्रक लसूण कोथिंबीर हे सगळं वाटण करून घेतलं आहे थोडंसं पाणी करून एक ग्रेवी याची खूप छान थीक तयार होती आता याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि मग आपण याच्यामध्ये टाकायचे मसाले आता इथे मी एक दीड चमचा लाल तिखट वापरते आवडीनुसार तुम्ही इथे मसाले टाकू शकता त्यानंतर आता याच्यामध्ये टाकायचं आपण गरम मसाला इकडे टाकून घेते गरम मसाला काढायला थोडा वेळ लागतो आहे हे बघा गरम मसाला टाकून घेतला आहे त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आपल्याला धना पावडर हळद जे पण आपले रोजचे भाज्याचे मसाले असतात ते टाकायचं हे बघा इथे मी धना पावडर टाकला आहे गरम मसाला पावडर टाकला लाल मसाला टाकला आहे चवीनुसार हे मसाले वापरायचे मी अंदाज काहीच सांगत नाही तुमच्या अंदाजे तुम्ही इथे मसाले वापरा याची जर ज्यावेळेस आपण भाजी वगैरे करतो ना तर त्या भाजीला स्पेशली ना हळद चांगली वाफली ना तर तिचा रंग खूप छान येतो हे बघा आता मस्तपैकी हे जे मसाले आपण याच्यामध्ये टाकून घेतलेत हे सगळे परतून घ्यायचे जे आपण वाटण केले त्याच्यासोबत इतकी खमंग टेस्टी अशी ही भाजी तयार होती हे बघा एक दीड मिनटामध्ये मांदाचेवर मसालासा परतून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता याचा थिकनेसपणा तुम्ही बघू शकता इतकी सुंदर भाजी ही तयार होती खायला तर तुम्ही टेस्ट करा बनून मग तुम्ही स्वतः तारीफ करता इतकी छान भाजी तयार होती हा वाटण केल्यामुळं हे बघा आता हे शेवगायच्या शेंगा आपण याच्यामध्ये टाकायच्या जास्त गाळ करायच्या नाही म्हणजे शिजून जास्त घ्यायच्या नाही थोड्याशा चा, ह्याच्यामध्ये कच्चापणा ठेवायचं हे बघा सगळ्या शेंगा अशा मसाल्यामध्ये मी टाकून घेतल्या आणि हलक्या हाताने आता ह्याला मिक्स करायचं आपण इकडे अजून मीठ वापरलं नाही मीठ टाकायचं घाऊन गेलेलं आहे पण ते मी आता टाकून घेतेनंतर अदोबर हे मिक्स करून घेते जरा चांगलं पूर्ण मसाल्यामध्ये शेवग्याच्या शेंगा मिक्स करून घ्यायच्या तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत आपल्या ह्या शेंगा प्रत्येक शेंग अशी मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये बुडालेली आहे आणि आपल्याला प्रत्येक घासामध्ये ह्या मसाल्याचा एक आनंद म्हणजे खाता पळत नाही ग्रेव्हीची एक, एक मस्त मजा येते खाताला आता हे मिक्स करून घेतले माझा कॅमेरा पडून गेला हात लागला टच झाला हे असं होतं म्हणून जरा जपून करायला लागतं सगळ्या गोष्टी आता वरून थोडी कोथंबीर ठेव टाकते एक मिनटात ठेवला आहे गॅसवर तर बघू शकता मस्तपैकी आता उकळी आलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा आपण शिजून घेतल्यामुळं काहीही जास्त वेळ लागत नाही फक्त दोन मिनटाला उकळून द्यायचं हे बघा शेंगामध्ये जो कच्चा पाना असतो ना एक दोन मिनटामध्ये तो सगळा म्हणजे पूर्णपणे शिजून निघतात आता हे बघू शकता आपली ही, आप ही भाजी कशी तयार झाली आहे तरी सुंदर अशी आपली भाजी शेवग्याची रस्सा भाजी तयार झाली छानपैकी चवदार टेस्टी खमंग ही अशी भाजी तयार झाली हे बघू शकता इतका छान हा रसा लागतो ना खायला सोबत तर अप्रतिम लागतो तर नक्की ट्राय करा अशा प्रकारे शेवगाची शेंगाची रसा भाजी पाहुणे वगैरे जरी आले तरी अशा वेळेस पण तुम्ही हा बेत बनवू शकता इतकी छान लागते ही रसाभाजी तर ता आता मी याला थोडंसं थंड करून घेते आणि मग आपण प्लेटमध्ये सर्व करूया तर तयार झालेली आहे आपली ही भाजी बघू शकता एका छोट्या प्लेटमध्ये मी आता सर्व करत आहे आपली ही शेवगाची शेक तर बघू शकता याचा थिकनेस ग्रेव्ही किती दाटसर झालेली आहे छान पिके असं म्हणजे पातळ पात्र अजिबात वाटत नाही आहे परफेक्ट याच्यामध्ये थिकनेस पण आलेला आहे म्हणजे जशी ग्रेव्ही आहे अगदी तशीच परफेक्ट झालेली आहे तर इतकी चवदार ही रसा भाजी लागते शेवगाची शेंगाची एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि खाऊन बघा याची टेस्ट घेऊन बघा भाकर मी म्हणते ना भाकर आईसोबत तुम्ही पोट भरून जेवण करताल इतकं मस्त लागते भाजी तर छान बनवलेली आहे खूप कमी वेळामध्ये खूप कमी साहित्यामध्ये काही असं वेग मोठं वाटण नाही केलं काही नाही छोटंसं आपलं वाटण शेंगदाणे लसूणचं करून मस्तपैकी ही रसाभाजी तयार केली आहे सेम प्रोसेसमध्ये तुम्ही चण्याची उसळ मटकीची उसळ वगैरे करू शकता तर कशी वाटते तुम्हाला सिंपल आपली शेवगा शेंगाची रसाभाजी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा बघू शकता मस्तपैकी झालेली आहे रसाभाजी चला भेटते मी तुम्हाला